लक्ष द्या, आपल्याला स्पर्धा परीक्षा म्हणजे स्कॉलरशिप, नवोदय किंवा इतर कोणत्याही शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये असा एक प्रश्न असतो की अधोरेखित संख्येचे स्थानिक व दर्शनी किमतीतील फरक काढा. आपल्याला एक संख्या देतात, त्याच्याखाली एक अंडरलाईन केलेली असते आणि त्याच संख्येची आपल्याला काय काढायची असते, स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यांच्यामधील काय काढायचा असतो फरक. आता आपल्याला संख्या कोणती दिलेली आहे तर 4,35,209 आणि त्याच्यामध्ये अंडरलाईन कोणाला केलेलं आहे 5. तर पहिल्यांदा आपण स्थानिक किंमत काढून घेऊया. स्थानिक म्हणजे काय, की ती संख्या कोणत्या स्थानावरती आहे त्याची व्हॅल्यू किती आहे. आता कोणत्या स्थानावरती आहे ती, एकक, दशक, शतक आणि हजार, म्हणजे 5 अंक लिहायचं आपण आणि त्याच्यापुढे किती घर आहेत, 1 2 3, 3 0 आपण द्यायचे, म्हणजे किती व्हॅल्यू राहिली याची किंमत किती झाली, स्थानिक किंमत 5000. आणि दर्शनी किंमत म्हणजे काय, दर्शनी म्हणजे दाखवलेली किंमत, म्हणजे त्याला आपण 1 म्हणतो, 2 म्हणतो. तसं या संख्येला आपण काय म्हणतो, फक्त दर्शनी म्हणजे दाखवलेली किंमत, तर फक्त 5. हा आपला फरक आहे. काय, स्थानिक म्हणजे त्या दिलेल्या संख्येच्या पुढे किती घरं असतील आणि ती संख्या कोणत्या स्थानावरती आहे त्याची व्हॅल्यू. आणि दर्शनी म्हणजे काय, फक्त दाखवलेली किंमत, म्हणजे 1 असेल तर आपण 1 म्हणतो, 2 असेल तर 2 म्हणतो, 3 असेल तर 3 म्हणतो, त्या पद्धतीने. आता ह्याच्यातलं आपल्याला काय करायचं आहे तर फरक. तर आपण संख्या घेऊया 5000 वजा 5, वजाबाकी केल्यानंतर आपल्याला 10तनं 5 गेले 5, इथं 9 राहतात, इथं सुद्धा 9, आणि आपण हाचा तिकडे गेल्यामुळे किती उरतात आपल्याकडे 4, म्हणजे उत्तर किती आलं आपलं 4995. हे आपलं काय असेल, उत्तर असेल. समजलं?